यांच्या शिकवणीप्रमाणे ज्यावेळी त्यांनी आम्हाला पदावर बसवलं, आम्ही त्यांच्या आशीर्वादाने पदावर, सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी, या सगळ्या विषयामध्ये प्रामुख्याने ज्यांचं नाव सुटून गेलं हे कामठी मौदा विधानसभेचे सन्माननीय नेते सुरेशजी भोयर साहेब, भोयर साहेब माफी असावी, ज्यांच्या आशीर्वादाने आम्ही आपल्या पदावर आरूढ झालो आणि त्यांनी त्याच वेळी आम्हाला सांगितलं की हे पद उपभोगायसाठी नाही, तर शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक विभागाच्या योजना या पोहोचल्या पाहिजे आणि ग्रामीण भागातील शेवटच्या व्यक्तीलाही त्यांच्या अधिकारासाठी, त्यांच्या हक्कासाठी शासनाच्या माध्यमातून आम्ही जरी आज पदावर असलो तरी एक बाब नेहमी कायम आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायची की आम्ही आज पदावर तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आलेलो आहोत आणि आम्ही या पदावरून जेव्हा योजना राबवित असतो किंवा योजनांच्या माध्यमातून आपल्याला लाभ देत असतो तेव्हा आम्ही तो काही आपल्या बापाच्या किंवा सासऱ्याच्या प्रॉपर्टीमधून किंवा वैयक्तिक प्रॉपर्टीमधून देत नाही, तर तुमच्याच घामाच्या पैशातून जो कर जमा होतो त्या शासनाच्या निधीतून आम्ही तुम्हाला लाभ देत असतो. म्हणजे एखाद्या योजनेचा लाभ आम्ही तुम्हाला दिला तर आम्ही काही खूप मोठं काम केलं नाही किंवा उपकार केले नाही. मतांच्या माध्यमातून तुम्ही जो आशीर्वाद आम्हाला दिला त्या आशीर्वादाची परतफेड म्हणून आम्ही फक्त आमचं कर्तव्य पार केलं आणि याच कर्तव्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल्या पाहिजे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की नेहमी असं होतं, एखादी योजना जर गावात आली तिथं मोजके त्या अधिकाऱ्याच्या जवळचे लोक किंवा पुढे पुढे करणारे गावातील लोक, दोन पाचच परिवार असे असतात की ज्यांना त्या योजनांचा लाभ मिळतो. कृषी विभागाच्या योजना असल्या तरी त्यांनाच लाभ, महिला बालकल्याणच्या योजना असल्या तरी त्यांनाच लाभ, पशुसंवर्धन विभागाच्या योजना असल्या तरी त्यांनाच लाभ आणि समाज कल्याणच्या योजना असल्या तरी प्रमुख काहीच लोकांना त्याचा लाभ मिळतो. आणि म्हणून आमचा अधिकार काय आहे हे शेवटच्या घटकाला समजलं पाहिजे. म्हणून या योजनांची माहिती देण्यासाठी विशेषतः सन्माननीय केदार साहेब यांच्या आदेशावरून तसेच सन्माननीय जिल्हा परिषदच्या प्रमुख कार्यकारी आणि जिल्हा परिषद चालवणाऱ्या सन्माननीय अध्यक्षा यांच्या सूचनेवरून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
अनेक वेळा जिल्हा परिषदच्या माध्यमातून, महिला बालकल्याणच्या विभागाच्या माध्यमातून महिला बालकल्याणच्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला देण्यात येणारे प्रशिक्षण असो, पहिल्यांदा असं झालंय की जिल्हा परिषदच्या माध्यमातून शेवटच्या महिलेपर्यंत, मग ते भिवापुरातील एखादं शेवटचं गाव असो किंवा रामटेकमधील हिवरा बाजार सारखं एखादं गाव असो किंवा मौदा तालुक्यातील निहारवाडी सारखं एखादं गाव असो किंवा मग कामठीतील लोणखैरी सारखं एखादं गाव असो, प्रत्येक गावामध्ये प्रशिक्षणाच्या माध्यमातून आमच्या महिलांना सक्षम करण्याचा प्रयत्न झाला. अनेक जेंडर प्रशिक्षणाच्या माध्यमातून किशोरवयीन मुलींना तसेच महिलांना वैचारिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न करण्यात आला. आज समाजामध्ये आपण बघतोय की लहान लहान मुलींवर अन्याय होतात, अत्याचार होतात, बदलापूर सारख्या घटना घडतात. बदलापूरला जायची गरज नाही, आमच्या बाजूला कळमना पोलीस स्टेशनच्या अंतर्गत 8 वर्षाच्या चिमुकलीवर देखील अशा प्रकारे बलात्काराचा प्रकार आपल्याकडे घडलेला आहे आणि 5-5, 8-8 दिवस त्या आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. असे प्रकार घडू नये म्हणून साहेब पहिल्यांदा जिल्हा परिषदच्या शाळेच्या माध्यमातून मुलींना कराट्याचं प्रशिक्षण, आरोग्याचं प्रशिक्षण आणि 7 ट्रिक्स ऑफ सेल्फ सेफ्टी अशा प्रकारे स्वसुरक्षेचं प्रशिक्षण देण्याचं कार्य महिला बाल कल्याण विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून कृषी मेळावे घेण्यात आलेले आहेत आणि समाज कल्याणच्या माध्यमातून आजच्या सारखा भव्य आणि दिव्य असा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. ही गोष्ट वेगळीच आहे की आजचा कार्यक्रम यशस्वी होऊ नये म्हणून अनेकांच्या पोटात दुखत होतं आणि यशस्वी होऊ नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केला, परंतु असं म्हटलं जातं, मुद्दते लाख कोशिश करे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. या प्रकारे अनेक प्रयत्नांना पालथून पाडण्याची क्षमता साहेब आपण आपल्या या सभापतींमध्ये सर्वांमध्ये दिलेली आहे. आणि एवढंच नाही तर अनेकांनी आम्हाला कावळीची उपमा दिली, अनेकांनी आपल्याला कावळ्याची उपमा दिली. आम्ही जेव्हा अशा प्रकारचे कार्यक्रम करतो, जनतेपर्यंत पोहोचतो, जनतेच्या समस्या या लाईव्हच्या माध्यमातून मांडत असतो, तेव्हा आजपर्यंत कधी न पोहोचलेले लोक, ग्रामीण भागामध्ये न पोहोचलेले लोक आज जायला लागले आहेत, आज मेळावे घ्यायला लागलेले आहेत. हरकत नाही, प्रत्येकाला संधी आहे, प्रत्येकाने त्या संधीचा पुरेपूर फायदा करून घ्यावा, कारण शेवटी फायदा हा आमच्या जनतेचा होणार आहे. परंतु हा फायदा करत असताना जर आपल्यासारख्या नेत्यांना, ज्या नेत्यामुळे कोविड आजपर्यंत ग्रामीण भागामध्ये हा खऱ्या अर्थाने योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत आहे. संकटात आमचे लोक असताना, मग ती अतिवृष्टी असो किंवा दुष्काळाची परिस्थिती असो, गारपिटीची परिस्थिती असो किंवा मग कोविड सारखी परिस्थिती असो, आपण नेहमी जनतेपर्यंत पोहोचलाय. तर आपल्यासारख्या मोठ्या लोकांना जर अशा उपमा देत असेल, माझ्यासारख्या लहान व्यक्तीला कावळी म्हटलं तर काही फरक पडणार नाही. मला कावळी म्हटलं काय, चिमणी म्हटलं काय, सगळं म्हटलं तरी चालते. मला आनंद एवढाच आहे की प्रत्येक भाषणामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये कोणत्याही माध्यमातून का असेना पण माझ्या नावाचा उल्लेख होतो आणि मी त्यालाच खऱ्या अर्थाने माझी प्रसिद्धी मानते, त्यालाच माझा सन्मान मानते. कोणी दोष करताना का असेना, गुण करताना किंवा दोष ठेवताना जरी माझं नाव घेतलं साहेब तरी मला त्याच्यात आनंद आहे. आणि म्हणून मी त्या सगळ्यांचं स्वागत करते, अभिनंदन करते की कोणत्या त्या रूपाने होईना परंतु प्रत्येक क्षणी माझी आठवण त्यांना होते. आज महिला बालकल्याणमध्ये अनेक प्रकारे आम्हाला अडचणीत आणायचा प्रयत्न झाला और जे घोटाळे आम्ही काढले, ज्याला उजागर आम्ही केले, ज्या या विभागामध्ये कोणत्याही प्रकारचं चुकीचं काम होऊ नये म्हणून पहिला आवाज माझ्या सांगण्यावरून सन्माननीय कुंदाताई राऊत यांनी उचलला आणि आपण त्याला मार्गी लावलं, चौकशी करून मार्गी लावलं. आज त्या गोष्टींवर आमच्यावर थोपायचा प्रयत्न केला जाते आहे. होऊ द्या, कितीही बदनामी होऊ द्या, कितीही चुकीचे प्रयत्न होऊ द्या, परंतु आम्ही सत्यासाठी लढत राहणार. सत्तेसाठी नव्हे तर सत्यासाठी लढत राहणार, जनतेसाठी लढत राहणार, तुमच्या प्रश्नासाठी लढत राहणार, एवढंच आजच्या प्रसंगी सांगते. अनेक वक्ते बोलणारे आहेत, त्यामुळे विशेष जास्त वेळ न घेता आपणा सगळ्यांना विनंती करते की आपण एवढ्या लांबून आलात, घाई करू नका जाण्याची. आपण सगळ्यांनी आपल्यासाठी आपल्या भुकेची व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे, पोटभर जेवण करावं आणि प्रत्येक काउंटरवर जाऊन वेळ लागला तरी चालेल, परंतु योजनांची माहिती घ्यावी आणि ती योजनांची माहिती तुमच्या गावामध्ये प्रत्येकापर्यंत पोहोचवावी आणि तुम्हाला त्या योजनांचा लाभ मिळाला पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी जागृत राहावं, सतर्क राहावं. आरोग्य विभागाच्या माध्यमातून इथे आरोग्य कॅम्प देखील लागलेला आहे. आपण आपली आरोग्य तपासणी देखील करून घ्यावी. विशेषतः माझ्या महिलांनी आपली आरोग्य तपासणी करून घ्यावी, कारण तुम्ही स्वतःच्या आरोग्याकडे कमी लक्ष देता.
आणि या सर्व योजनांची माहिती घेऊन मगच आपण सगळ्यांनी घरी जावं. मी अभिनंदन करते कामठी पंचायत समितीच्या सर्व गटविकास अधिकाऱ्यासह सर्व अधिकाऱ्यांचं, मौदा पंचायत समितीच्या सर्व अधिकाऱ्यांचं, की त्यांनी खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना सांगते की किती अडचणी येऊ द्या, अडचणींवर मात करण्यासाठी आम्हाला आमच्या नेत्याने सक्षम बनवलेलं आहे. आणि त्यामुळे तमन्ना है कुछ कर गुजरने की आरज़ू है, तमन्ना है कुछ कर गुजरने की आरज़ू है, हर इंसान को न्याय दिलाने की. अरे राह में मुश्किल है तो क्या, हिम्मत रखते उसे भी बदलने की, उसे भी बदलने की. धन्यवाद.